सर, केमिस्ट्रीला सत्तरपैकी सत्तर मार्क्स बोर्ड एक्झामला येऊ शकतात का हो? सर, मला केमिस्ट्री अजिबातच जमत नाही. स्वामी सर, मला केमिस्ट्रीचा अभ्यास कसा करायचा अजिबातच लक्षात येत नाही. सर, परीक्षा तर आता अगदी साडेचार महिन्यावर आलेले आणि मला इनऑर्गॅनिक केमिस्ट्री समजत नाही. सर, ऑर्गॅनिक केमिस्ट्रीच्या रिॲक्शन्स कशा करू? सर, फिजिकल केमिस्ट्रीचे न्यूमेरिकल्स कसे सोडवू? सर, मी गॅप घेऊ का हो? सर, माझं सी ई टीला कसं होईल? असे अनेक प्रश्न माझ्याकडे विद्यार्थी घेऊन येत आहेत आणि विशेष म्हणजे ऑनलाईनमध्ये कमेंट्समध्ये सुद्धा बरेच विद्यार्थी मला या प्रश्नांनी परेशान करत आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो नमस्कार, मी Swami sir, chemistry by Swami sir या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. विद्यार्थी मित्रांनो, केमिस्ट्रीला सत्तर पैकी सत्तर मार्क्स बोर्ड एक्झामला येऊ शकतात का? तर मी म्हणेन येस, नक्की येऊ शकतात, डेफिनेटली येऊ शकतात. Sir, M H T C E टीमध्ये केमिस्ट्रीला शंभर पर्सेंटाईल येऊ शकतात का? हो, नक्की येऊ शकतात. पण सर, आता आमच्याकडे फक्त साडेचार महिनेच राहिलेत, मग या साडेचार महिन्यात आम्ही कशी तयारी करायची? आत्तापर्यंत आमची तयारी झालेली नाही. विद्यार्थी मित्रांनो, अजिबात काळजी करू नका. मी तुम्हाला परत परत गॅरंटीड सांगतोय की बोर्डाला सेव्हन्टी ऑफ सेव्हन्टी मिळू शकतात आणि सी ई टीला देखील शंभर पर्सेंटाईल मिळू शकतात. केमिस्ट्री हा अत्यंत सोपा विषय आहे आणि तुम्हाला खात्री पटत नसेल तर मी आज हा व्हिडिओ खास तुमच्या या सगळ्या प्रश्नांचं उत्तर म्हणून घेऊन आलेलो आहे. तर हा व्हिडिओच असणार आहे आपला हा घ्या पुरावा. आता मी असं का म्हणत आहे की हा घ्या पुरावा, कारण तुम्हाला आता जी बोर्ड एक्झाम द्यायची आहे ती बोर्ड एक्झाम फेब्रुवारीच्या दुसऱ्या महिन्यामध्ये, सॉरी फेब्रुवारीच्या सेकंड वीकमध्ये सुरू होणार आहे, हो की नाही? सो अकरा तारखेला यावर्षी दोन हजार पंचवीसला पेपर झाला होता, अकरा फेब्रुवारीला इंग्लिशचा पहिला पेपर. तसंच दोन हजार सव्वीसला सुद्धा अकरा, दहा किंवा बारा फेब्रुवारीला तुमची बोर्ड परीक्षा सुरू होणार आहे. म्हणजे तुमच्याकडे केवळ आता चार ते पाच महिने बाकी आहेत. सो आता तुम्ही किक स्टार्ट करायचं तुमचं प्रिपरेशन आणि तुम्हाला शंभर टक्के तुम्हाला सेवन्टी ऑफ सेवन्टी मार्क्स मिळणार आहेत बोर्डामध्ये आणि सी ई टीमध्ये सुद्धा शंभरपैकी शंभर पर्सेंटाईल मिळणार आहेत. पण तयारी कशी करायची? तर सगळ्यात अगोदर विद्यार्थी मित्रांनो, आपल्याकडं जर आपल्याला समोरची परीक्षा द्यायची आहे तर त्या परीक्षेमध्ये नेमके कशा पद्धतीचे प्रश्न येतात, प्रश्न कुठून येतात, प्रश्नाची लेवल काय असते, आउट ऑफ मार्क्स घ्यायचे असतील तर काय काय गोष्टी कराव्या लागतील, ह्या सगळ्या गोष्टींना आपण स्ट्रॅटेजिक प्लॅनिंग म्हणतो आणि ते प्लॅनिंग आपल्याकडे असलं पाहिजे आणि तेच प्लॅनिंग तुम्हाला देण्याकरता मी हा व्हिडिओ बनवत आहे. सो व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, कारण हा व्हिडिओ तुमच्या लाईफमध्ये खूप मोठी व्हॅल्यू ॲड करणारे विद्यार्थी मित्रांनो, अखंड महाराष्ट्रातील सर्व विद्यार्थ्यांना माझी ही रिक्वेस्ट राहणार आहे की जे विद्यार्थी हा व्हिडिओ पाहत आहेत त्यांनी शेवटपर्यंत व्हिडिओ बघा आणि नाही जर तुम्हाला आजपासून तुमच्या प्रिपरेशनमध्ये एक डायरेक्शन मिळाली तर मी स्वामी सर तुम्हाला दररोज भेटतोय, तुम्हाला जी वाटते ती कमेंट तुम्ही करू शकता. विद्यार्थी मित्रांनो, हे पहा, हे आहे आपलं बारावीचं टेक्स्टबुक. बारावी बोर्डसाठीचं हे आहे आपलं टेक्स्टबुक. आता मी असं का म्हणत आहे, कारण हे आहे आपलं बोर्डाचं टेक्स्टबुक आणि आपला जो बोर्डाचा पेपर होतो त्याच्यासाठी सगळ्यात जवळचा पुरावा कुठला आहे, तर या वर्षीचा बोर्डाचा पेपर म्हणजे दोन हजार पंचवीसचा पेपर जर आपण शंभर टक्के अनालाइज केला तर तुम्हाला अंदाज येईल की कशा पद्धतीने आपल्याला केमिस्ट्रीची तयारी करावी लागणार. सो ऑल झिरोज, जे जे विद्यार्थी स्वतःला केमिस्ट्रीमध्ये झिरो समजतायत त्यांनी लक्ष द्या इकडं, तुम्हाला हिरो बनवण्याचं काम आपला हा व्हिडिओ करणार आहे. पहा, हा आहे आपला दोन हजार पंचवीसचा बोर्डाचा पेपर. विद्यार्थी मित्रांनो, इथं तुम्हाला तारीख दिसते दोन हजार पंचवीस फेब्रुवारी, वीस फेब्रुवारीला आपला पेपर झाला होता यावर्षी. केमिस्ट्री फिफ्टी फाय सिरियलनुसार पेपर असतो. पहा, हा सगळा पेपर तीन तासाचा पेपर आपला या वर्षीचा बोर्डाचा पेपर आहे. आता मी हे सगळं तुम्हाला का दाखवत आहे, कारण हा आहे आपला क्वेश्चन पेपर. पहा, तसं तर या पेपरचा ॲनालिसिस व्हिडिओ मी ऑलरेडी आपल्या यूट्यूब चॅनलवर टाकलेला आहे. शंभर टक्के पेपर ॲनालिसिस तुम्हाला त्या म्हणजे ह्या प्रत्येक प्रश्नाची उत्तरं मी तुम्हाला ऑलरेडी एका व्हिडिओमध्ये दिलेली. पण आज मी त्या गोष्टीसाठी इथं उभं नाही आहे की ह्या प्रश्नांची उत्तरं काय. मी तुम्हाला येणाऱ्या दोन हजार सव्वीसला बोर्ड एक्झामची तयारी कशी करायची त्याच्यासाठी हे एक एक्झाम्पल म्हणून वापरतोय. पहा, आपला जो हा बोर्डाचा पेपर आहे विद्यार्थी मित्रांनो, तो पेपर जो आहे तो कशा पद्धतीने तयार झाला, हे प्रश्न कुठले आहेत, कुठल्या लेवलचे आहेत, ह्या सगळ्या गोष्टीबद्दल मी इथं उभा आहे. मी तुम्हाला तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं देणार आहे. कमेंटमध्ये तुम्हाला जे पण काही क्वेश्चन्स असतील ते पण तुम्ही टाकू शकता. पहा, आपला जो हा पेपर आहे संपूर्ण, या पेपरबद्दल मी बोलत आहे. चेक करूया आपण की आपलं प्रिपरेशन कसं करायचं आहे. पहा, section A B C D, चार सेक्शनमध्ये आपला हा पेपर डिवायडेड आहे, हो की नाही? सो चलो, आता ज्या ज्या विद्यार्थ्यांना कळत नाहीये की केमिस्ट्री काय वाचू, कुठून वाचू, क्लासेसच्या नोट्स फॉलो करत आहे, कोणी अमुक एक पुस्तक फॉलो करत आहे, कोणी एन सी आर टी मधून तयारी करत आहे, कोण जेईची तयारी करत आहे. जेईची तयारी करणारे म्हणतायत की नाही जेईची तयारी केली की बोर्ड बी होतं आणि सीईटी होते, असं नाही होत. परत एकदा सांगतो, जे जे जेईची तयारी करतायत, नीटची तयारी करतायत विद्यार्थी मित्रांनो, तुमचं reference book N C E R T आहे. त्यामुळं तुम्ही अजिबात जे प्रिपरेशन करतायत त्यांनी कन्फ्यूज करू नका. बोर्ड आणि सीईटी ह्या दोन वेगवेगळ्या गोष्टी आहेत, तसंच बोर्ड आणि सीईटी आणि नीट जेई ह्या पण वेगवेगळ्या गोष्टी आहेत. आता तुम्ही म्हणसाल सर कसं काय, आपल्याला काय करावं लागतं की शंभर टक्के रेफरन्सेस फायनल करावे लागतात. जसं जेई नेटला N C R T book final आहे, तसंच सीईटी आणि बोर्डाला आपलं स्टेट बोर्डचं अकरावी बारावीचं बुक फायनल आहे. सो बोर्डासाठी आपण बोलतोय सध्या कशा पद्धतीने सत्तर पैकी सत्तर मार्क्स घ्यायचे आहेत. पहा, तुम्ही तयारी कशी करायची ते सांगतो. सगळ्यात अगोदर तर तुमचं बायबल असणार आहे, भगवद्गीता असणार आहे. जे मेन बुक असणार आहे ते म्हणजेच कुठलं, तर आपलं ट्वेल्थ बोर्डचं केमिस्ट्रीचं टेक्स्टबुक, जे तुम्हाला मी इथं दाखवलंय. सो आजपासून अजून पण बुक खरेदी केलं नसेल, ज्या ज्या विद्यार्थ्यांकडे हे बुक नाही, हे असलंच पाहिजे, हे बुक तुमच्याकडे असलंच पाहिजे. का ते मी तुम्हाला आता सांगणार आहे. पहा, हा जो बोर्डाचा पेपर आहे आपला, या बोर्डाच्या पेपरबद्दल मी तुम्हाला बोलत होतो. चेक करूया आपण. पहा, जो बोर्डाचा पेपर आहे विद्यार्थी मित्रांनो, पहिला क्वेश्चन काय आहे पहा, चेक करा. फर्स्ट क्वेश्चन, फर्स्ट क्वेश्चन आहे एमसीक्यू मधला, Schottky defect is not observed in. खालीलपैकी कोणामध्ये स्कॉटकी डिफेक्ट दिसत नाही? नॉट म्हणताय, निगेटिव्ह क्वेश्चन आहे. तर N A C L, K C L, A G B R, N I O असे चार ऑप्शन्स आहेत आणि मी ऑलरेडी इथं दाखवलेलं आहे की एन आय ओ हा करेक्ट ऑप्शन आहे त्याचा, कारण एन आय ओ मध्ये स्कॉटकी डिफेक्ट दिसत नाही. पेज नंबर अठरा वरचा क्वेश्चन आहे, टेक्स्ट बुक मधला पेज नंबर अठरा वरचा क्वेश्चन आहे. तुम्ही बघू शकता, तुम्हाला मी डायरेक्टली दाखवतो आता. पहा, हे पहा विद्यार्थी मित्रांनो, Schottky defect is not observed in N A C L, K C L, A G B R. तर हे आहे आपलं टेक्स्ट बुकचं पेज नंबर एटीन. तुम्ही स्वतः क्रॉस चेक पण करू शकता, तुम्ही स्वतः क्रॉस चेक पण करू शकता. पेज नंबर एटीन वाटल्यास तुम्ही टेक्स्टबुक घेऊनच बसा, हा व्हिडिओ पाहताना टेक्स्टबुक हातातच ठेवा. पेज नंबर अठरा वरती सुरुवातीलाच कॉन्सिक्वेन्सेस ऑफ स्कॉटकी डिफेक्ट आहे. याच्यामध्ये स्पष्टपणे इथं लाईन आहे मित्रांनो, this defect is found in ionic crystals such as N A C L, A G B R, K C L. तिघांमध्ये हा दिसतो, फाउंड इन म्हणजे दिसतो, एन ए सी एल मध्ये दिसतो, ए जी बी आर मध्ये दिसतो, के सी एल मध्ये दिसतो. याचा अर्थ कशामध्ये दिसत नाही मग? एन आय ओ मध्ये दिसत नाही. मला सांगा मग टेक्स्टबुकच्या लाईन टू लाईन क्वेश्चन यायलेत का नाही? सर एखादा क्वेश्चन आला म्हणून काय होतंय बघा. मग पुढे क्वेश्चन नंबर टू कडे जातोय मी. पहा question number two, ozone layer is depleted by. हा पी ब्लॉक एलिमेंट्स मधला क्वेश्चन आहे विद्यार्थी मित्रांनो, पेज नंबर वन फिफ्टी वन वरचा क्वेश्चन आहे. त्या पेजचा तो पार्ट पण मी इथं कट करून घेतलेला आहे. पहा one fifty one, page number one fifty one. तुम्ही स्वतः टेक्स्टबुक घेऊन बसा. डिप्लेशन ऑफ ओझोन कोणामुळे होतं इथं स्पष्टपणे दिलेलं आहे. Depletion of ozone layer in the upper atmosphere is caused by nitrogen oxide release from the exhaust. So nitrogen oxide, ज्याला नायट्रिक ऑक्साईड पण म्हणतो आपण, option A is the correct option. आपल्या टेक्स्टबुक याचा बोर्डाचा क्वेश्चन पेपर मधला हा क्वेश्चन पहा, तीन नंबरचा एमसीक्यू या वर्षीचा दिसतोय. म्हणजे मी तुम्हाला पुराव्यानिशी बोलतोय की टेक्स्टबुक मधून ऍज it is question येत आहेत. पहा अजून थोडं नेक्स्ट, The rate law equation for a product A is rate K into A raised to X. What is the effect of increase in concentration? Concentration वाढवलं तर रेट वरती काय परिणाम होईल? केमिकल कायनेटिक्सचा क्वेश्चन आहे हा देखील एकशे बावीस पेज नंबरवरचा क्वेश्चन होता. हे पहा, एकशे बावीस पेज नंबर मी इथं तुम्हाला दाखवलेलं आहे. इथं स्पष्ट दिलेलं आहे, if X is less than zero, मित्रांनो बघा, if X is less than zero the rate decreases as concentration of A increases. त्यांनी विचारलंय काय, what is the effect of increase in concentration? Concentration जर वाढलं, हे कॉन्सन्ट्रेशन ऑफ ए वाढलं तर रेट काय होईल? एका शब्दात उत्तर द्यायचं होतं, decreases. So text book page number एकशे बावीस वरचा क्वेश्चन ॲज it is आलेला आहे. नाही पटत पहा, आणखीन एक पुरावा घ्या. Write the balanced chemical equation. हे सगळे क्वेश्चन्स तुम्हाला इथले दिसत आहेत बरं, ह्या बोर्डाच्या पेपरमधले आहेत. पहा, write the balanced chemical equation, check करू आपण. Write the balanced chemical equation याच्यातलाच question कुठला आहे बघा, पहा किती नंबर क्वेश्चन आहे ते बघूया आपण. चलो, write the balanced chemical equation when excess of ammonia is treated with chlorine. ज्यावेळी एक्सेस ऑफ अमोनिया क्लोरीन सोबत रिएक्ट होतो त्यावेळी काय फॉर्म होतं पहा, इथं आहे. Write the balanced chemical equation when excess of ammonia is treated with chlorine. एक एकशे पंचावन्न पेजवर आहे म्हणून मी सांगितलेलं आहे, तुम्ही बघू शकता इथं एकशे पंचावन्न पेजवरचं तेच कटिंग आहे. इथं तुम्ही पाहू शकताय की ज्यावेळी एक्सेस ऑफ अमोनिया, मित्रांनो, when excess of ammonia is treated with chlorine, when excess of ammonia treated with chlorine, then what does it forms? Then it forms ammonium chloride. कुठल्या टॉपिकचा क्वेश्चन आहे हा? P block elements. कुठल्या टॉपिकचा क्वेश्चन आहे? P block elements. Page number, पुस्तक घेऊनच बसा, पेज नंबर एकशे पंचावन्न. ॲज it is questions आहेत, ॲज it is text book मधलेच questions आहेत. कुठले पण क्वेश्चन चेक करू शकतो आपण. पहा, write the names of metal elements in brass alloy. As it is question, page number one seventy five. हे वन सेव्हन्टी फाईव्हच आहे. नॉन फेरस अलॉयज मधून हा क्वेश्चन आला होता. Non ferrous alloys are form by mixing of atoms of transition metal other than iron with the non transition element. Example कोण आहे नॉन फेरससाठी? Brass. Brass which is an alloy of copper and zinc. So उत्तर काय असलं पाहिजे आपलं? ब्रास अलॉयमध्ये कोण कोण असतं? Copper and zinc. Text book page number one seventy five वरचा हा क्वेश्चन आहे. मग सांगा मला, आता तरी तुम्हाला विश्वास पटतोय का की टेक्स्ट बुक किती इम्पॉर्टंट आहे? कुठल्याही नोट्स फॉलो न करता शंभर टक्के बोर्डाचं टेक्स्ट बुक फॉलो करा. नाही जर तुम्हाला रिझल्ट आला, ज्यांना ज्यांना सेव्हन्टी ऑफ सेव्हन्टी पाहिजेत, सत्तर पैकी सत्तर मार्क पाहिजेत, त्या सगळ्या विद्यार्थ्यांना माझी कळकळीची विनंती आहे विद्यार्थी मित्रांनो, याच्यापेक्षा ग्रेट काहीच नाही, कशापेक्षा ग्रेट काहीच नाही. अहो याच्यापेक्षा ग्रेट काहीच नाही. सो फॉर्म्युला लक्षात घ्या, टेक्स्टबुक प्राईम आहे, टेक्स्टबुकपेक्षा पुढं काहीच नाही. सर अजूनही आमचा विश्वास बसत नाही. बर बघ मग बाहुड्या, अजून एकदा अजून एक पुरावा तुला देतो. Calculate the work done in kilo joule in a reaction if volume of the reactant decreases from eight to four D M cube. आठ ते चार डी एम क्यूब व्हॉल्यूम कमी होतोय against forty three bar pressure. कुठल्या टॉपिकचा क्वेश्चन आहे? कमेंट बॉक्समध्ये लवकर सांगा कोणत्या टॉपिकचा क्वेश्चन आहे. प्रेशर आहे, व्हॉल्यूम आहे, P V type of work done आहे, थर्मोडायनॅमिक्स. सो थर्मोडायनॅमिक्स मधला क्वेश्चन होता, as it is exercise question आहे मित्रांनो. एक्सरसाइज पेज आहे, पुस्तक घेऊनच बसा. पेज नंबर एटी एट वरती तुम्हाला हा क्वेश्चन दिसल्याशिवाय राहणार नाही. Calculate the work done during synthesis of ammonia. Name दिलेला आहे, in which the volume changes from eight to four D M cube. हे पहा, eight to four D M cube लक्षात येते. इथं फक्त रिएक्टंट म्हणलं, इथं अमोनियाचं नाव दिलेलं आहे गॅसचं. At a constant external pressure of forty three bar, forty three bar work energy flows. तुम्हाला माहिती आहे एक्सरसाइजमध्ये आन्सर देखील दिलेले आहेत. याचा आन्सर एक तर सतरा हजार दोनशे जूल येतं किंवा सेव्हन्टीन पॉईंट टू येतं. सो हा पण क्वेश्चन या वर्षीच्या पेपरचाच क्वेश्चन आहे, पेपर तुमच्या समोरच ठेवलेला आहे मी. सो एक्सरसाइज मधून क्वेश्चन्स येत आहेत, टेक्स्टबुकच्या मधल्या पाना पानावरचे क्वेश्चन्स येत आहेत. अजून बघूया. सर अजून पण नाही विश्वास बसला, बघ मग बाहुड्या. Write the structural formula and I U P A C name of the alcohol having molecular formula C four H ten O which does not undergo oxidation under normal condition. अशा अल्कोहोलचा I U P A C name लिहा ज्याचा फॉर्म्युला आहे C four H ten O आणि ज्याचा ऑक्सिडेशन सहज होत नाही. Textbook page number, exercise alcohol phenols ethers दोनशे त्रेपन्न. उघडून बघ लवकर, पुस्तक उघडून बघा. Write the I U P A C name of alcohol having molecular formula C four H ten O which is resistant towards oxidation. काय फरक आहे हो या दोन प्रश्नामध्ये? काही फरक आहे का? अजिबात नाही. मग काय करायचं सांगा, सांगा लवकर. शंभर टक्के गॅरंटी, सेव्हन्टी ऑफ सेव्हन्टी ज्यांना ज्यांना घ्यायचे त्यांनी अगोदर टेक्स्टबुक करायचं. सर काय वाचू? सगळं टेक्स्टबुक वाच. सर काय वाचू? Line to line textbook वाच. सर काय वाचू? एक्सरसाइज वाच. सर काय वाचू? यूज your brain power वाच. सर काय वाचू? ट्राय दिस वाच. सर काय वाचू? Can you recall, internet my friend. हे सगळे क्वेश्चन्स करायचे आहेत आणि मग तुम्हाला सत्तर पैकी सत्तर मार्क शंभर टक्के येणार. चलो sir, write condensed electronic configuration of gadolinium. D and A ब्लॉकचा क्वेश्चन आहे विद्यार्थी मित्रांनो. कंडेन्स्ड इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन लिहायचं होतं. परत एकदा एक्सरसाइज पेज चेक करा, एक्सरसाइज त्याच्या डी अँड ए ब्लॉकच्या. Why the ground state electronic configuration of gadolinium and lawrencium are different. इथं दोन दिले होते, याच्यातला एकच क्वेश्चन त्यांनी वापरलेला आहे.
जसं कॉपर क्रोमियमचं वेगळं असतं तसं यांचं पण वेगळं असू शकतं, म्हणून चेक करा. Same to same question, exercise मधला question. Write the reducing agents used to convert F E two O three to ferrous in the reduction zone of blast furnace. D and A ब्लॉकचाच परत एकदा ऑब्जेक्टिव्ह क्वेश्चन. कोण रेड्युसिंग एजंट वापरले जातात? Carbon monoxide and carbon. Sir कसं काय? सर कसं आलं? सर कुठून आलं? डी अँड ए ब्लॉक. पहा, मी पेज कटिंग तुम्हाला दाखवतो इथं. झोन ऑफ रिडक्शन उघडून बघा, डी अँड ए ब्लॉक मधला मेटलर्जीचा सेक्शन, तिथं तुम्हाला एफ ई टू ओ थ्रीला रेड्यूस करायचं आहे. पहिला रेड्युसिंग एजंट कार्बन मोनॉक्साईड, दुसरा reducing agent carbon. So text book question, text book मधला क्वेश्चन, जशाला तसे क्वेश्चन्स तुम्हाला टेक्स्ट बुक वरती डिपेंड राहायचं आहे. Define zero order reaction. A reaction takes place in two step. परत एकदा बोर्डाचा क्वेश्चन, एक दोन रिएक्शन दिलेले आहेत. Write the overall reaction and identify the reaction intermediate. Chemical kinetics, page number एकशे छत्तीस, पेज नंबर एकशे छत्तीस चेक करून बघा. केमिकल कायनेटिक्सची एक्सरसाइज आहे मित्रांनो, exercise as it is question. A reaction takes place in two steps. पहा जशाल तशी reaction. Write the overall reaction, write the overall reaction, identify the reaction intermediate, identify the reaction intermediate. जशाला तसा. अहो कुठून कुठून क्वेश्चन आला? एक्सरसाइज मधून. कुठून आला? एक्सरसाइज मधून आला. म्हणून विनंती आहे, एक्सरसाइज सोडव रे बाळा, एक्सरसाइज शिवाय पर्याय नाही आहे. टेक्स्टबुकच्या प्रत्येक, मी माझ्या ऑफलाईन सेंटरमध्ये, तुम्हाला खोटं वाटत असेल पण माझ्या विद्यार्थ्यांना तुम्ही विचारू शकता, अक्षरशः टॉपिक झाल्यानंतर हात धुवून मागं लागतो. एक्सरसाइज केल्याच पाहिजेत, एक्सरसाइज लिहिल्याच पाहिजेत. जे लिहिणार नाहीत त्यांना मी हाकलून देतो क्लासमधून. एक्सरसाइज लिहिल्यानंतर त्या वाचल्या पाहिजेत. इथून पुढे मी माझ्या ऑफलाईन सेंटरमध्ये, धाराशिवमध्ये माझं ऑफलाईन सेंटर आहे स्वामीज केमिस्ट्री क्लासेस नावाने, जे जे विद्यार्थी धाराशिवच्या आसपास आहेत ते प्रत्यक्षात ऑफलाईन बॅचेस जॉईन करू शकतात. सो या सगळ्या विद्यार्थ्यांना मी स्ट्रिक्ट केलेलं आहे. एक्सरसाइज क्वेश्चन, इंटेक्स्ट क्वेश्चन, अक्षरशः मी त्याची उत्तर पाठ करून घेतो, खोटं सांगत नाही. मी इथून पुढं एवढ्या रिव्हिजन्स करून घेत असतो बारावीच्या विद्यार्थी मित्रांना, त्यामुळं आमच्या इन्स्टिट्यूटचा रिझल्ट देखील खूप छान आहे. तुम्हाला पण जर सत्तर पैकी सत्तर पाहिजे असतील तर फॉलोअप घ्या. चलो चेक करेंगे. One more, one more proof, अजून एक प्रूफ पहा. Delta H for formation of ethane gas is minus eighty four point four kilo joule at three hundred Kelvin. Calculate the delta U. अहो कुठून? परत एकदा इंटेक्स क्वेश्चन मधला सॉल्ड क्वेश्चन, थर्मोडायनॅमिक्सच्या टॉपिकमध्ये ॲज it is question आहे. तुम्हाला पुस्तक दिसत असेल, ॲज it is question आहे. पहा रिॲक्शन तुम्हाला इथं दिलेली, इथं दिलेली नाही, एवढाच फरक आहे. इथेनसाठीचा क्वेश्चन आहे, इथं इथेन दिलेलं आहे स्पष्टपणे. इथेन गॅस किती आहे तर eighty four, minus eighty four point four. आणि तुम्हाला काय विचारलेलं आहे? डेल्टा यू विचारलेलं आहे. Calculate delta U.
त्याच्यासाठी आर दिलेला आहे. सॉल्व्ड न्यूमेरिकल आहे, सॉल्व्ड न्यूमेरिकल आहे, सॉल्व्ड न्यूमेरिकल आहे, सॉल्व्ड न्यूमेरिकल आहे. बरेच विद्यार्थी म्हणतात सर सोडवून दिलेल्या प्रश्नाचा काय उपयोग आहे? मी माझ्या ऑफलाईन सेंटरमध्ये परत सर्व प्रश्न सोडवून घेतो. फिजिकल केमिस्ट्रीचा एक ना एक क्वेश्चन सॉल्व्ड असेल देखील तरी पुस्तकं बंद करायला लावून मी त्यांच्याकडून सोडवून घेतो, त्याचे उत्तर पाठ करून घेतो. तुम्हाला पण माझी विनंती आहे, सॉल्व्ड असू द्यात, अनसॉल्व्ड असू द्यात, इंटेक्स असू द्यात, एक्सरसाइज असू द्यात, एकही क्वेश्चन सोडू नका बाळांनो, एकही क्वेश्चन सोडू नका. ही वेळ आणीबाणीची आहे, अत्यंत हलाखीची परिस्थिती आहे तुमची आता, कारण तुम्ही आत्तापर्यंत जर केलं नसेल आता करा ना. तुमच्या आईवडिलांचं स्वप्न तुम्हाला पूर्ण करायचं आहे, टॉपच्या इंजिनिअरिंग कॉलेजला जायचं आहे. तुमचं असतं ना माझं सी ओ पी ड्रीम आहे सर, मला विजिट यायला जायचं आहे सर, मला एम बी बी एसला जायचं आहे सर, मला टॉपचं गव्हर्नमेंट नर्सिंग पाहिजे सर, मला टॉपचं ॲग्रिकल्चरल युनिव्हर्सिटी पाहिजे. मग तुमचं स्वप्न कसं पूर्ण होणार सर? ते तर सी ई टीवर आहे. अहो सी ई टीला सुद्धा तुम्हाला हेच पुस्तक आहे. माझे खूप सारे प्रूफ आहेत, तुम्हाला यूट्यूब चॅनलवरती चेक करा. सी ई टीचे सुद्धा questions as it is questions आहेत. तुम्ही जर हे केलं ना तुम्हाला फिफ्टी ऑफ फिफ्टी आहेत. केमिस्ट्रीला सी ई टीला पन्नास पैकी पन्नास मार्क येणार आहेत, डेफिनेटली येणार आहेत. फक्त तुम्ही फॉलोअप टेक्स्टबुकचा घ्यायचा आहे, कारण याचा फायदा तुम्हाला सी ई टीला होणार आहे. जेवढं जास्त टेक्स्टबुक आत्ता करचाल, बोर्डाची तयारी करचाल, तेवढेच तुमचे सी ई टीचे मार्क जास्त असतील. अजून पुरावे दाखवतो पहा. An element with molar mass twenty-seven, solid state चा क्वेश्चन आहे, forms cubic unit cell with the edge length four zero five picometer. If the density of the crystal is two point seven five, two point seven grams per centimeter cube, identify the type of unit cell. Page number सत्तावीस, ट्वेंटी सेवन पेज वरचा पहिलाच टॉपिक आहे, चेक करू शकता. सर खरं वाटत नाही, उघडून बघा तुम्ही. ॲज it is question तुम्हाला दिसेल. An element with the molar mass twenty seven आहे का ट्वेंटी सेवन? हे पहा. Unit cell with the edge length of four zero five, unit cell with the edge length of four zero five, density किती आहे? टू पॉईंट सेवन आहे. आणि विचारले काय, what is the nature of cubic unit cell, what is the nature of the cubic unit cell, type of unit cell. Same to same question. Exercise page आहे, पेज नंबर सत्तावीस. पुस्तक घेऊन बसला असाल तर शंभर टक्के, आणि जर तुम्हाला विश्वास बसला असेल तर येस सर, आणि एक कमेंट तर बॉस बनती आहे, कारण खूप महत्त्वाची माहिती तुमच्यापर्यंत मी पोहोचवतोय. आणि तुमची ही कमेंट, तुमचं हे उत्तर, तुम्ही या व्हिडिओला दिलेला प्रतिसाद, तुम्ही केलेले लाईक, तुम्ही माझा केलेला शेअर केलेला व्हिडिओ, ह्या सगळ्या गोष्टींना मला खूप मोठी प्रेरणा मिळते. त्यामुळं तुमच्यासाठी मी इथं उभा आहे विद्यार्थी मित्रांनो. झपाटून कामाला लागायचं, अजून वेळ गेलेला नाही, आत्ताशी तर तुमची सुरुवात आहे फक्त. चलो हे पहा, derive the equation of Raoult's law for binary solution containing non volatile solute. As it is exercise question, solution टॉपिकचा exercise question आहे, चेक करा. State Raoult's law for solution containing non volatile solute. इथं फक्त बायनरी शब्द आला. मला सांगा, असं एवढं शंभर टक्के तर तुम्ही जर म्हणला सर थोडा बदल आहे की इथं बायनरी नाही इथं बायनरी आहे, मग हे लय शेंबड्या लेकरासारखं काम झालं. जर तुम्हाला सेव्हन्टी ऑफ सेव्हन्टी घ्यायचे, थोडं तर अंडरस्टँडिंग वापरावं लागेल का नाही?
मग जर शंभर टक्के क्वेश्चन जर ॲज it is follow केले, लँग्वेज पण तीच ठेवली तर कॉपी नाही का होणार सांगा मला? बोर्ड काहीतरी स्वतःचं डोकं लावणार आहेत ना एक्झामिनर लोक. तुम्हाला जर टॉपर्स काढायचे आहेत असं जर म्हणलं तर सगळे विद्यार्थी सगळे क्वेश्चन्सच पाठ करून ठेवतील, तसं नसतं होत. थोडी तरी त्यांना लँग्वेज बदलावं लागते, काहीतरी थोडे थोडे चेंजेस पण करावे लागतात. म्हणून सांगतो की थोडा चेंज तर असणार आहे, पण आपण आपल्या ब्रेनचा वापर केला पाहिजे. त्यासाठी तुम्हाला जवळपास खूप सारे पुरावे मी या क्वेश्चन पेपरसाठी तुम्हाला दाखवलेले आहेत. मला वाटतं विद्यार्थी मित्रांनो तुमचं समाधान झालेलं असेल. आता ह्या सगळ्या पुराव्यामधून मी जे तुम्हाला आत्तापर्यंत दहा पंधरा क्वेश्चन, तुम्ही अख्खा पेपरचं व्हिडिओ सोल्युशन आहे ऑलरेडी आपल्या यूट्यूब चॅनलला हा पेपर आहे two thousand twenty five board question paper analysis म्हणून, तो व्हिडिओ तुम्ही बघू शकता. सगळे आन्सर्स पण त्याच्यामध्ये मी एक्सप्लेन केलेले आहेत. मला फक्त या व्हिडिओमध्ये हे सांगायचं आहे how to get seventy of seventy in board. तर या प्रश्नाचं उत्तर आहे की तुम्हाला टेक्स्टबुक फॉलो करायचं. तुम्ही पुरावा बघितलेला आहे आणि ह्याच्यापेक्षा अलीकडचा पुरावा अजून असू शकत नाही. फार तर फार जुलैचा पेपर आहे, पण या वर्षीचा रिसेंट पुरावा तुम्हाला दाखवला. मी तेवीस बावीस एकवीसचा पेपर नाही दाखवला, मी दोन हजार पंचवीसला काय विचारलेलं आहे ते दाखवलेलं आहे. सो विद्यार्थी मित्रांनो, माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे, फक्त एकच सांगणं आहे की बोर्डाचं पुस्तक फॉलो करा. ज्यांना सत्तर पैकी सत्तर पाहिजेत ना, आजपासून प्लॅनिंग करा. दररोज केमिस्ट्रीचा फॉलोअप घ्या, सेक्शन वाईज स्टडी करा. अप्लाइड केमिस्ट्री एकदा घ्या, ऑर्गॅनिक केमिस्ट्री एकदा घ्या, फिजिकल केमिस्ट्री एकदा घ्या, इनऑर्गॅनिक केमिस्ट्री एकदा घ्या. आपल्या या यूट्यूब चॅनलवरती पण खूप सारे व्हिडिओज अपलोड होत असतात. वन शॉट सिरीज आहे, लाईव्ह स्ट्रीमिंग आहे आपलं. सोमवार, मंगळवार, बुधवार आपण डेली तीन दिवस लाईव्ह येतोय. अकरावीचे जे बेसिक टॉपिक आहे तुमचे त्याची सिरीज चालू आहे सध्या. लवकरच आपण पी वाय क्यू सिरीज सुद्धा घेऊन येतोय. सो अजून पण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा आणि हे व्हिडिओज तुमच्या मी इतर मित्रमैत्रिणींना देखील पाठवा आणि त्यांचा सुद्धा फायदा झाला पाहिजे. कारण आपण हँड इन हँड जर गेलो आपल्या मित्रमैत्रिणींसोबत आपलं काय हो कॉम्पिटिशन, उलट आपल्याला सगळ्यांनाच चांगले मार्क्स पडावेत आणि आपला मित्र आपली मैत्रीण आपण एका कॉलेजमध्ये जायला पाहिजे इंजिनिअरिंग मेडिकलला, जिथे की आपल्याला असं आपल्या जवळचे अकरा बारावीचे मित्रमैत्रिणी असले पाहिजेत, म्हणजे अजून आपल्याला फ्रेश वाटेल. ज्यावेळी तुम्ही पुण्या मुंबईला जाणार आहेत, तिकडच्या इंजिनिअरिंग कॉलेजेसला मेडिकल कॉलेजेसला जाणार आहेत, तर आपल्या गावाकडचे मित्र पण पाहिजेत ना सोबत, हो की नाही? सो आपले क्लोज फ्रेंड असले पाहिजे, त्यामुळे आपल्या मित्रांसोबत कधी कॉम्पिटिशन असते. अवश्य सगळ्यांना हा व्हिडिओ शेअर करा आणि जर सत्तर पैकी सत्तर घ्यायचे असतील तर तुम्हाला कळलेलं आहे की काय करायचं आहे. स्वामी सरचं फक्त एकच वाक्य लक्षात ठेवा, you can create history if you follow the textbook chemistry. Textbook शिवाय दुसरं काही फॉलो करायची गरज नाही. सगळं वाचा, सगळे एक्सरसाइज पुन्हा पुन्हा रिवाईज करा, प्रॉपर प्लॅनिंग बनवा. आठवड्यात केमिस्ट्रीचे किती टॉपिक बनवायचे, दररोज किती वाचलं पाहिजे आणि तुमच्या शॉर्ट नोट्स स्वतःचे तयार करा. ऑर्गॅनिकसाठी रिॲक्शनचे फ्लो चार्ट तयार करा, फिजिकलसाठी फॉर्म्युला शीट्स तयार करा, शॉर्ट नोट्स बनवत चला. हळूहळू तुम्हाला लक्षात येईल की तुमचा कॉन्फिडन्स वाढेल आणि माझी खात्री आहे तुम्हाला सगळ्यांना सत्तर पैकी सत्तर मार्क नक्की पडणार आहे. सो हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये जरूर सांगा. भेटूया एका नवीन व्हिडिओसह, एका नवीन कन्सेप्टसह. तोपर्यंत thank you.